हिंदवी स्वराज्याचं स्वप्न शिवरायांचं साध्य केलं त्यांच्या छाव्यानं. जेरीस आणलं औरंग्याला, मराठेशाही राखली छत्रपती शंभूराजानं. अवघ्या 32 वर्षांच्या कारकिर्दीत आपल्या छत्रपती संभाजी महाराजांनी 120 यशस्वी मोहिमा केल्या. औरंग्याला चांगलं जेरीस आणलं. जर शंभूराजेंचा शेवट औरंग्यानं जसा केला तितका भयंकर झाला नसता तर आजचा इतिहास नक्कीच वेगळा असता. पण या सगळ्याचं जर तरच्या गोष्टी. पण प्रश्न हा उरतो की शंभूराजांना पकडून दिलं कोणी? अर्थात ज्यांनी इतक्या यशस्वी मोहिमा केल्यात ते नक्कीच गाफील नव्हते. शत्रू केव्हाही कुठूनही कसाही हल्ला करू शकतो हे त्यांना माहीतच होतं. त्यांच्या स्ट्रॅटेजिकल प्लॅनिंगसाठी, युद्ध कौशल्यांसाठी ते ओळखले जातात हेही आपल्याला माहिती आहे. मग औरंग्याच्या तावडीत ते सापडलेच कसे? यावरून एकच सिद्ध होतं की त्यांच्यासोबत फितुरी झाली. फितुरीमुळे ते पकडले गेले. पण ही फितुरी नक्की केली कुणी? त्यांच्याच गोटातल्या काही लोकांनी, स्वकीयांनीच घात केला आणि म्हणूनच शंभूराजे पकडले गेले. इतिहासात याबद्दल अनेक वादविवाद आहेत. आता हे वादविवाद नेमके कोणते? फितूर म्हणून कोणाकोणाची नावं समोर आली? त्यांनी खरंच फितुरी केली होती का? असे काही पुरावे इतिहासात सापडतात का? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका. प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. 26 जून 2023 रोजी प्रकाश आंबेडकरांनी एक स्टेटमेंट केलं होतं आणि छावा या चित्रपटाच्या निमित्तानं पुन्हा एकदा याची चर्चा होऊ लागली. काय होतं त्यांचं स्टेटमेंट? तर जैमिनी कडू यांच्या पुस्तकाचा संदर्भ देत प्रकाश आंबेडकर म्हणाले होते की औरंगजेबानं छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केली. पण आपण औरंगजेबचा जितका निषेध करतो तितका गणोजी शिर्के, आबा भटजी यांचाही निषेध करायला हवा. औरंगजेबाच्या सल्लागार मंडळात आबा भटजी नावाचे सल्लागार होते. आबा भटजी यांनी संभाजी महाराजांना कशी शिक्षा व्हावी याचा सल्ला औरंगजेबाला दिला होता असं या पुस्तकात सांगण्यात आलंय. आबा भटजी यांनी संभाजीराजेंना मनुस्मृतीप्रमाणे शिक्षा देण्यात यावी असा सल्ला औरंगजेबाला दिला आणि तो अंमलात आणला गेला असं मी मानतो. फारसी इतिहासातही तसाच उल्लेख आहे असा दावाही प्रकाश आंबेडकर यांनी केला होता. आता नेमकं सत्य काय? खरंच असं झालं होतं का? याविषयी इतिहासात काय पुरावे सापडतात? नेमकी कोण कोणाची नावं फितुरीमध्ये होती? सविस्तर जाणून घेऊया. छत्रपती संभाजी महाराजांना मोगल सरदार शेख निजाम यानं 3 फेब्रुवारी 1689 रोजी अटक केली. जे शकावलीतील नोंदीनुसार विवम संवत्सरे शके 1610 माघ वद्य 7 शुक्रवासरी संभाजीराजे व कवी कलश रायगडास जावया संगमेश्वरास आले असता शेख निजाम दौड करून येऊन उभयंतास जीवितच धरून नेले.
वरकड लोक रायगडास गेले. मद्रास वखारीतील 27 मार्च 1689 मधील नोंदीनुसार दक्षिणेकडील ताजी बातमी अशी आहे की संभाजीस त्याच्याच लोकांच्या फितुरीमुळे पकडलं. संभाजी महाराज हे फितुरीमुळे पकडले गेले याबाबत कोणतीही शंका नाही, पण ही फितुरी नक्की केली कुणी याबाबत मात्र मतभेद आढळतात. याबाबत जी नावं येतात त्यात गणोजी शिर्के किंवा शिकरे परिवारातील अन्य कोणी, कवी कलश आणि पाली मठाचे रंगनाथ स्वामी यांचा समावेश होता. सदर संशयित व्यक्ती व त्यांचे व संभाजी महाराजांचं वैयक्तिक संबंध याविषयीच्या नोंदी आता आपण अभ्यासूया. त्यानुसार संभाजी महाराजांचं खरं चरित्र जगासमोर आणण्याचं महान कार्य व श्रेय हे वा. सी. बेंद्रे यांना जातं असं म्हणतात. त्यांनी संभाजी महाराज यांची कैद आणि त्या अगोदरची व नंतरची परिस्थिती अतिशय अभ्यास करून मांडल्याचं ऐकिवात आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार संगमेश्वरला जायच्या पूर्वी संभाजी महाराजांनी शिर्क्यांचा मुलूक बेचिराग केला होता. शकवलीत असा उल्लेख आहे. संभाजीराजे रायगडाहून कलशाचे मदतीस आले. खासा स्वारी सिरकियासी युद्ध करून त्यास पळवून खेळनियास आले. अजून पुढील एका उतार्यावरून कळतं की महाराज खेळण्यावरून पुढे संगमेश्वरास आले. मौजे कोतुळूक व मौजे ता वेलब ते वर्तमान देसाई यास कळाल्यावर कोतुळास जाऊन शिर्के यांची पागा होती ती मारून टाकली आणि तैसेसी संगमेश्वरास राजेश्री संगमेश्वराशी जाऊन वर्तमान निवेदन करून यावरून शिर्क्यांची पागा मारल्यावर देसाई संगमेश्वरास संभाजीराजांस भेटायला आल्याचं कळतं. मुळात शिर्के व संभाजी महाराजांचं वितुष्ट नव्हतं, पण मुकरबखान कोल्हापुरास आल्यावर शिर्क्यांची धीर सुटून व जहागिरीचा मुलूक परत मिळावा म्हणून ते मुघलास जाऊन मिळाले आणि याचा फायदा पुढे मुकर्रब खानने संभाजी महाराजांना कैद करण्यासाठी केला. तसंच महाराजांनी त्यांचा मुलूक बेचिराग केला हा राग मनात होताच. गणोजी शिर्केंनी खालील गोष्टींची जबाबदारी दिली होती. पन्हाळ्याच्या किल्लेदारास लाचलुचपतीस उद्युक्त करून पन्हाळा मुघलांच्या हवाली करणं, संभाजी महाराजांची बायको चंपा उर्फ दुर्गा हिला पकडून मोगली कैदेत पाठवणं, संभाजी महाराजांचा नाश करण्यात शक्य ती मदत करणं. आता ही झाली आधीची पार्श्वभूमी. यामुळे इतक्या गोष्टी स्पष्ट होतात की संगमेश्वरास जाण्याआधी महाराजांनी शिर्क्यांवर हल्ला केला, मुलूक जाळला व देसयांनी पागा नाश केली. तसंच शिर्के यांची जहागिरी जी संभाजी महाराजांनी दूर केली होती ती त्यांना काहीही करून परत हवी होती. मासीर आणि काफी खानानं मुबरक खानाने निवडलेला मार्ग जो त्याला गणोजी शिर्के यांनी दाखवला होता, कारण त्या सर्व भूगोलाशी शिर्के फार जवळचे होते. त्या मार्गाचं वर्णन असं केलं आहे की सुमारे 2-3 फरलांगा पलीकडे काय हालचाली चालू आहेत याची चाहूल सुद्धा लागत नाही. त्यामुळे या मार्गावरून मुकर्रब खान 2000 ते 3000चं सैन्य घेऊन येत होता याची महाराजांना खबर लागली नाही. मुळात शिर्क्यांचा मुलूक जाळीत असताना जर मुकर्रब खान आपल्यावर हल्ला करीत नाही तर इतक्या आडमार्गाने येऊन संगमेश्वराला तो आपल्याशी दोन हात करेल असं संभाजी महाराजांना वाटलंच नव्हतं.
त्यात शिर्क्यांच्या मदतीनं खान कमी वेळात जास्त स्वारासकट संगमेश्वराला पोहोचला. यावरून असं कळतं की गणोजी शिर्के याच्या मुलखाच्या केलेल्या विध्वंसासाठी आणि त्याची जहांगीर परत मिळवण्यासाठी मुकर्रब खानाला चोर वाटेनं लवकरात लवकर संभाजी महाराजांजवळ संगमेश्वराला तो घेऊन आला. महाराजांना मुकर्रब खान एवढ्या लवकर संगमेश्वरला पोहोचेल असं वाटलं नव्हतं. खास करून जहागिरीसाठी शिर्के इतके उपद्व्याप करेल अशी अपेक्षा सुद्धा महाराजांनी केली नसेल. असो, सह्याद्रीचा वाघ दुर्दैवानं अशा प्रकारे मुघलांच्या हातात सापडला. हे सर्वस्वी बेंद्रेंचं स्पष्टीकरण त्यांनी त्यांच्या अभ्यासात लिहून ठेवले. आता हे गणोजी शिर्के होते कोण? तर ते छत्रपती शिवाजी महाराजांचे जावई आणि छत्रपती संभाजी महाराजांचे मेहुणे होते. पण संभाजी महाराज गेल्यानंतर पुढे याच गणोजी शिर्केंनी राजाराम महाराजांना जिंजीच्या किल्ल्यातून निसटायला मदत केली व स्वतः मुघल सेनेशी झुंज दिली. तर असं का? म्हणजेच गणोजी शिर्के यांनी संभाजी महाराजांना पकडून दिलं हा दावा सिद्ध होत नाही. तसंच संभाजी महाराजांना गणोजी शिर्के यांनी पकडून दिलं असं कुठल्याही समकालीन पुरावे सांगत नाहीत, असंही काही इतिहासकारांचं म्हणणं आहे. तसंच 2008 मध्ये महाराष्ट्र पुरातत्व खात्यानं सुद्धा आम्हाला संभाजी महाराजांना गणोजी शिर्के यांनी पकडून दिलं असा एकही लेखी पुरावा मिळालेला नाही असं स्पष्ट केलं असल्याचं दिसून येतं. मग प्रामुख्यानं दोन नावं पुढे येतात, ती म्हणजे पालीच्या मठाचा अधिपती रंगनाथ स्वामी आणि कवी कलश. पालीच्या रंगनाथ स्वामींचे उल्लेख अनेक समकालीन पुराव्यात पत्रात सापडतात. तसेच अनेक पुस्तकांमध्ये सुद्धा या रंगनाथ स्वामींचा उल्लेख आढळतो. रंगनाथ स्वामींचे शिष्य पाली मठाचे रंगनाथ स्वामी हे संगमेश्वराच्या ठिकाणी संभाजी महाराजांसोबत असल्याची नोंद श्री समर्थ संप्रदायाची कागदपत्रात आढळते. कवी कलश व संभाजी महाराजांना पकडलं त्यावेळी रंगनाथ स्वामी तिथून निसटले व वाघापुरीस गेले. या सदर नोंदीच्या आधारे रंगनाथ स्वामी यांनी संभाजी महाराजांची बातमी औरंगजेबास दिली असं विधान करतात. मुळात रंगनाथ स्वामी व संभाजी महाराज यांच्यात कोणतेही वाद नव्हते. तसंच कोणत्याही संदर्भ साधनात रंगनाथ स्वामी यांच्यावर आरोप केले गेलेले नाहीत. त्यामुळे रंगनाथ स्वामी यांचा सदर घटनेशी दुरूनही संबंध दिसून येत नाही. आता राहिले छत्रपती संभाजी महाराजांचे परममित्र सोबती संभाजी महाराजांची सावली कवी कलश. जेव्हा खानाचा छापा पडला होता तेव्हा कवी कलशांना बाण लागला व ते जोराने ओरडले, महाराज मला वाचवा, आणि त्यामुळे संभाजी महाराज पुन्हा मागे फिरले. ही वस्तुस्थिती आहे. मग कवी कलश फितूर झाले काय असा प्रश्न पुढे येऊन उभा राहतो. पण जर कवी कलशांनी खानाची मदत केली असती तर खानानं त्यांना सुद्धा एवढ्या क्रूर पद्धतीनं का मारलं असेल? जेव्हा संभाजी महाराज आणि कवी कलश औरंग्याच्या कैदेत होते तेव्हा संभाजी महाराज व कवी कलश यांना साखळदंडांमध्ये कैद करून औरंगजेबासमोर आणण्यात आलं.
औरंगजेब सिंहासनावरून खाली उतरला व जमिनीवर डोकं ठेवून अल्लाची प्रार्थना करू लागला. त्यावेळी कवी कलश यांनी एक काव्य केलं. हे राजा छत्रपती संभाजी महाराज, तुला पाहिल्यानंतर बादशाह आलमगीराला आपल्या दिमागदार आणि ताकदवान असलेल्या त्याच्या सिंहासनावर बसणं अशक्य झालं आहे आणि तो तुला सलाम करण्यासाठी आपलं सिंहासन सोडून खाली आला आहे. सदर काव्य ऐकून औरंगजेबानं कवी कलशाची जीभ छाटण्याचा आदेश दिला. मुंतखबुल लुबाब फारसी खंड 2 यानुसार कवी कलशानं केलेल्या काव्य कलशाची संभाजी महाराजांविषयीची एकनिष्ठता दर्शवतं. याचं उत्तर कदाचित इतिहासालाच माहीत असेल, म्हणूनच या गोष्टीवर पुन्हा एकदा सखोल संशोधन होणं गरजेचं आहे. त्यावेळी नक्की काय घडलं हे अजूनही खऱ्या इतिहासातूनही बाहेर पडलेलं काही नाही. त्यामुळे संभाजी महाराजांची ही अशी अवस्था नेमकी कशी झाली? फितुरी करून त्यांना कोणी पकडवून दिलं? सुरुवातीला प्रकाश आंबेडकरांनी जे विधान केलं त्याच्याशी संबंधित कोणतेही पुरावे इतिहासात उपलब्ध नाहीत की अजूनही ते सापडले नाहीत, हाही एक संशोधनाचा विषय आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? संभाजी महाराजांना पकडून देण्यासाठी फितुरी कोणी केली असावी? जी नावं इतिहासात चर्चेत आहेत त्यापैकीच कोणी फितूर झालं असावं? आणि जर असं असेल तर त्याबाबत इतिहास अजूनही गप्प का? जर शंभूराजे इतक्या कमी वयात औरंग्याकडून असे मारले गेले नसते तर कदाचित आजचा इतिहास खरंच वेगळा असता. हे तुम्हाला पटतं का? याविषयीची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.